मंडळीनो, आज तुम्हाला भक्ती म्हणजे काय ह्याच्यावर थोडक्यात अनुभव सांगणार आहे. भक्ती म्हणजे काय हे आधी प्रथम पाहिजे. देवाकडे जाण्यासाठी भक्ती हाच उपाय आहे आणि ही भक्ती कशी असते आणि कशी करावी लागते ह्याचा अनुभव भक्तांना पहिला आला पाहिजे. आणि ह्यो अनुभव जर नाही आला तर पंढरीला जाऊन माळ घालणे, मार्ग धरणे आणि देवाचा अध्ययन पूजन करणे किंवा अनेक साधना देवाच्या करणे हे भक्तीमध्ये उतरत नाही. ही भक्ती वेगळी आहे. आणि भक्ती म्हणजे काय तर स्वतःचा देहधर्म चोख ठेवणे आणि आपला स्वतःचा देहधर्म परमेश्वराला अर्पण करणे हा भक्तीचा पहिला पाय आहे. आणि ह्याच्या आधारे तुम्हाला तुकाराम महाराजांची ओवी सांगतो. शांती परते नाही सुख, येरतेची दुःख, म्हणून या शांती धरा उतराल पहिलं तिरा. आता शांती झाली पाहिजे. शांती म्हणजे व्यवहारातली शांती उपयोगाला येत नाही, परमात्माची शांती आपल्याला जाणता येत नाही. मग ह्याच्यामधलं जे अंतर आहे ती भक्ती आहे. आणि भक्तीमध्ये देवाचं नामस्मरण करणे आहे. आणि नामस्मरण कुणाचं करायचं तर पंढरीरायाचं नामस्मरण केलं पाहिजे, पंढरीरायाचं गीत गायलं पाहिजे, पंढरीरायाचं अभंग स्तुती केली पाहिजे, त्याची कीर्तिवर्णन केली पाहिजे आणि त्या कीर्तीतूनच देव ओळखला पाहिजे. आणि त्या कीर्तीतून जर देव ओळखला तर आपण देवापर्यंत जाऊन पोचतो. कीर्ती देवाची म्हणजे काय? देवानं 10 अवतार घेतले, 10 अवतारात देवानं कार्य केले, ही त्याची कीर्ती आहे. संतांच्या मागव्यातून विचार केला तर सर्व संतांचं कार्य देवानं केलं. तुम्ही भक्तिविजय वाचा आणि भक्तिविजय वाचल्यानंतर तुम्हाला भक्ती म्हणजे काय ते कळेल. आणि त्यानंतर तुम्ही हरिविजय वाचा, हरिविजय वाचल्यानंतर देवापर्यंत तुम्ही पोचूच शकता, हे त्यात तीळ मात्र शंका नाही. हरिविजयनी भक्तिविजय म्हणजे त्याच्यामध्ये भक्तीचंच वर्णन केलं आहे. आणि देव आणि भक्त कसे आहे हे त्यावेळची स्थिती आणि आता कलियुगामध्ये साधू संतांची स्थिती ह्या दोन्ही ग्रंथामध्ये सांगितले आहे. मग संत कसा असतो आणि कसा होतो तर तो भक्तीनंच संत होतो, अन्यथा त्याला साधन नाही. तर मीराबाईंनी भक्ती केली, त्या टायमाला विषाचा पेला मीराबाईनं पिल्यानंतर तिला मरण आले नाही. हे भक्तीचाच प्रकार पांडुरंगाने दाखवून दिला. त्यानंतर दामाजी पंतांनी गोडाऊन लुटले, त्या टायमाला अन्नधान्यात त्या वाटपाच्या वेळी अन्याय घडला असं राजाच्या दरबारात दामाजी पंताला जावे लागले. आणि त्या ठिकाणचे मोजमाप ते करत असताना देव तिथे गेला आणि त्याचं मोजमाप मूल्य धान्याचं जितकं होतं तितकं प्रत्यक्षात तिथं आता कलियुगात जाऊन दिलं देवाने. हे भक्तीनंच घडत असतं. जनाबाईच्या ओवीतून जनाबाईच्या शेणी चोरल्या, त्या टायमाला जनाबाईला जळू लागला, असं अनेक प्रसंग देवाचं आणि भक्ताचं घडलेलं आहे. आणि त्या टायमाला जनाबाईला चोरीचा आळ आल्यावर, पांडुरंगाच्या गोधडीची चोरी तिच्या अंगावर आल्यावर सुळाला जावं लागलं. हा भक्तीचाच प्रकार आहे. म्हणजे भक्ती म्हणजे नेमकं काय, तर ही सुळावरली पोळी याचा अनुभव जनाबाई त्यातून दिसून आला. भक्ती म्हणजे सुळावरली पोळी. आता ही सुळावरली पोळी म्हणजे कशी आपण प्राप्त करायची आणि तिथवर जाऊन कसं पोचायचं, हे भक्ताचं एकमेव ध्येय आहे. आणि इतकं जरी संकट आली, किती जरी काय जरी देवानं त्याच्यावर परीक्षेसाठी अन्याय घडवला असला तरी ह्यो देवच करत आहे असा ज्याचा अनुभव आला तो भक्तिसुखाला पात्र झाला.